हॅलो, मी एकनाथ शिंदे बोलतोय. उदय सामंतजी आहेत का? हो. लगी उदा हा सर, मी उदय बोलतो, बोला. साहेब, उस्मानाबादमध्ये एक हलगट दूध देत नाही आणि इथल्या जनतेची मागणी आहे की काही करून तुम्ही या हलगटाचं दूध काढा. काही काळजी करू नका साहेब, दोन दिवसात चरवी भरून मी पोच करीन धाराशिवला. जय देवेंद्र, जय नरेंद्र. गेला असतो की उधळत. लोकसभेची निवडणूक लाडली. कोण उभारतंय त्यांच्या घरातलं? अर्चनाताई उभारतात का नाही? बरं, ती कोणत्या पक्षाकडून उभारल्या? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अरे थांब र. राणा पाटील आमदारकी लढवली, कोणत्या पार्टीकडून लढवली? कमळाबाई. नवरा कमळाबाई, बायको घड्याळ. आता घड्याळ आणि कमळ वेगळे वेगळे लढाले. मग राणा दादा आणि अर्चना ताईला विचारत रे बाबा, नेमकं कोणत्या पक्षाचा प्रचार कोण करायले म्हणून. खासदारकी लागली अर्चनाताई, आमदारकी लागली राणा पाटील, आणि आता जिल्हा परिषदचा अध्यक्षपद ओपन महिलेला पडलं, आल्या माऊली पुन्हा अर्चनाताई. त्यांचं घर सोडून बाकीच्याला अक्कल. आणि आमच्याकडं ओमराजे जिथून आमदार होता, आमदाराचा ओमराजे खासदार झाला. त्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं ओमराजेची बायको आमदार झाली, ओमराजेचा भाऊ आमदार झाला का ओमराजेची आई आमदार झाली हो? तिथून कैलास पाटील नावाचं एक शेतकऱ्याचं लेकरू त्या ठिकाणी आमदार झालं, एकदा सोडून दोनदा, आणि अतिशय सक्षमपणे चांगल्या पद्धतीनं काम करताय. मला हाव नाही की मी झालं की माझं पोरग, माझं पोरग झालं की माझा नातू. मला चांगल्या माणसाचं संघटन एकत्रीकरण करायचंय. आता चिन्ह आमचं काय आहे? आई भवानीची मशाल. आपण भवानी ज्योत म्हणतो. ही गबरू काय म्हणते? आईस्क्रीमचा कोन एकदा तोंडात घे म्हणो. काय हरकत आहे? तुळजापूरला ती ज्योत पेटून आणायची आणि घ्या म्हणायचं, दादा मल्हार आईस्क्रीमचा कोन जरा खाऊन दाखवा म्हणाव, गार लागतंय का गरम होतंय बघू तरी. आता मला सांगा, गणपतीची विसर्जनाची मिरवणूक आहे. कशाची मिरवणूक आहे? विसर्जनाची. आणि त्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये तुमच्या सगळ्या महिला भगिनी त्या ठिकाणी ती मिरवणूक बघायला आल्यात, लहान लेकर आहेत तुमच्या बरोबर, आणि तिथं नाचायले.
बर का नाचायला? दोन हजार चौदाला आजा लोकसभेला पडला म्हणून अडीच लाख मतानं, का पप्पा दोन हजार एकोणीसला एक लाख सत्तावीस हजार मतानं पडला म्हणून, का मम्मी तीन लाख तीस हजारानं पडली म्हणून? अरे नाचायला तर का? होय होय, एखादी निवडणूक लढून आल्यावर माणूस नाचलं तर समजू शकतो जिंकलंय. ही का नाचाले? आजोबा पडले, पप्पा पण पडले, मम्मी पण पडली. ही कसं झालं माहितीये का? लगीन लोकाचं ती तुम्ही पुढचं, पण मी नाही बोलत तुमच्या तुम्ही. नाहीतर मी आता ऐकतोय बऱ्याच सत्ताधारी माणसाची मी भाषणं ऐकतोय. एक म्हणताय तिजोरीची चावी आमच्याकडे आहे, आमचा अर्थमंत्री आहे. तवरच तर दुसरं म्हणताय चावी जरी तुमच्याकडे असलं तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. तवरच तर तिसरं म्हणतंय तिजोरीचा मालक तुम्ही असला, चावी तुमच्याकडे असला तरी मधला माल आमच्याकडे आहे. म्हणजे ह्या सत्तेतल्या माणसाचं काय चालू आहे? तिजोरी आणि तिजोरीतला माल. अरे पण ह्या जनतेचं काय, ह्या लोकांचं काय, हे जर कोण बघणार आहे? अजून एक मी ऐकलं, नवीन स्टाईल चालू झाली आता. मंत्री असलेली माणसं, हॅलो मी एकनाथ शिंदे बोलतोय, उदय सामंत आहेत का? हो. लगी उदय, हा सर मी उदय बोलतो, बोला. साहेब उस्मानाबादमध्ये एक हलगट दूध देत नाही आणि इथल्या जनतेची मागणी आहे की काही करून तुम्ही या हलगटाचं दूध काढा. काही काळजी करू नका साहेब, दोन दिवसात चरवी भरून मी पोच करीन धाराशिवला. आणि निव्वळ लाजा सोडून दिल्या, निव्वळ लाजा सोडून दिल्या. काही लोक म्हणतात आम्ही फक्त फेसबुकवर दिसतो, एक तंत्र म्हणलं नाकातल्या नाकात रील स्टार, आम्ही स्टंट करताव. माझं म्हणणं आहे तेवढ्या पुराच्या पाण्यात तू बी चल, नाही तर तुझ्या मल्लूला पाठव माझ्यासोबत स्टंट करायला. चल ना म्हणा स्टंट करू, चल की बघू बरं येतंय का. अरे त्याला हिंमत लागते, त्याला जाणीव लागते की आपल्या घरातला एखादा माणूस जर त्या ठिकाणी थंडीत कुडकुडत असल. बांधवांनो मी बघितलंय, मी स्वतः माझे कपडे ओले झाले होते, अर्ध्या तासात मला थंडीनं काकडून गेलतो मी स्वतः.
आणि मग मी विचार केला की दोन वर्षाचं लेकरू आहे, त्याची आई आहे, त्याचे आजी आजोबा आहेत, चोवीस तासापासून छतावर आहेत घराच्या, पडत्या पावसात चोवीस तासात अंग भिजून काय अवस्था असेल, खायला भाकर नाही, पोटात अन्नाचा कण नाही, काय अवस्था असेल. म्हणलं आपलं पोरग, आपली बायको, आपला वडील, आपली आई जर अशा अडकलं तर आपण बघत बसाल का? बांधवानो, जी शिकवण आहे मला की बाबा आपला माणूस संकटात असेल तर बघत बसणं ही माझी भूमिका नाही, आपण तिथं पुढे गेलं पाहिजे. तीच भूमिका मी त्या ठिकाणी पार पाडली. त्याला सुद्धा नाव ठेवावं, चल ना म्हणो, चल एक दिवशी बघ म्हणो तासभर पाण्यात राहून. आणि मी काय करतोय, मी कसा वागतोय, माझ्या पायाच्या नखापासून वरच्या डोक्याच्या केसापर्यंत सामान्य माणसाचं लक्ष असतं. कोण प्रामाणिक आहे, कोण काम करतंय, कोण उपलब्ध आहे. बरं, आमच्यासारखं आमच्याकडे काय खासदार असं दिसतंय का तुम्हाला? फोटो सुद्धा काढताना असं कवळ्यात धरून काढते ती, त्याला वाटत नाही का, जवळ वाटतं, आपलेपणा वाटतंय म्हणून करतंय. काम सांगताना सुद्धा तितक्याच आपुलकीने सांगते. बांधवानो, ही नातं निर्माण केलंय. आणि आज मला आपल्याला विचारायचंय की तुमच्यासारखे स्वाभिमानी माणसं नसते तर कदाचित ओमराजे ह्या ठिकाणी पोचू शकला नसता. माझ्या ह्या स्वाभिमानी मतदाराला मी कायम सलाम करतो, कायम सलाम करतो.